सरांना पुस्तक देऊ शकलो नाही, त्यांनी मागितलं मला पुस्तक, खरंच आहे, हा दिला असतं मी मला मला म्हणाले होते की मी देऊ शकलो नाही. हा तर मित्र हो, महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या पुस्तकामध्ये फुले फुले आंबेडकरी विचारधाराचं राजकारण आहे, समकालीन जे राजकारण आहे, आणि मला अत्यंत खरं म्हणजे याची जे कांबळे सरांची भूमिका वाटली, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या भाषणामध्ये बोलले होते, स्वातंत्र्य आम्हाला राजकीय मिळालेलं आहे पण सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळालेलं नाही, आणि जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळणार नाही तोपर्यंत या राजकीय स्वातंत्र्याला किंमत नाही. दुसरी महत्वाची बाब बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, ज्यांना सामाजिक आर्थिक स्वातंत्र्याची गरज आहे ती माणसं एक ना एक दिवस हा राजकीय डोलारा उद्ध्वस्त झाल्याशिवाय ठेवणार नाहीत असं वाटते, पण अजूनही घडलेलं नाही आहे. आज या व्यवस्थेची गरज एस सी आणि एस टी ओबीसी मायनॉरिटीला आहे, पण यांच्या डोक्यात हे घुसत नाही. म्हणून याच्यामध्ये त्यांनी लिहिले की सोशल डेमोक्रेसी महत्वाची आहे, सामाजिक लोकशाही तिथं प्रस्तावित झालीच नाही. माझ्या अनुभवानुसार आता आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आम्ही काम करतोय की राजकीय डोलारा उभं करत असताना सामाजिक दृष्टी डोळ्यापुढे ठेवून इथं मुवमेंटच उभा टाकलेली आहे या महाराष्ट्रामध्ये. कारण तुम्ही पहा त्याच्यामध्ये एक उल्लेख आहे, त्या दोन गोष्टीचा ते उल्लेख मी या ठिकाणी करतो, जास्त करत नाही कारण याच्यावर भाष्य करणारे बरेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक गोष्ट अशी आहे, राजा ढालेचे वाक्य त्याच्यामध्ये आहे, अस्पृश्य गरीब आहे का गरीब अस्पृश्य आहे, अस्पृश्य गरीब आहे का गरीब अस्पृश्य आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांचा एक उल्लेख मला या ठिकाणी करावाच वाटतो की बाबासाहेब आंबेडकर म्हणले आम्हाला जे संपत्ती कोणती हवी आहे, आर्थिक नाही, आम्हाला संपत्ती कोणती हवी आहे की त्यांनी एकोणीसशे चौपन्न ला बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की ज्या समाजामध्ये दहा डॉक्टर, दहा बॅरिस्टर, वीस डॉक्टर आणि तीस इंजिनियर असतील तो प्रगल्भ समाज आहे. पण आज निराशा आहे. आज कितीतरी मी तुम्हाला सांगतो या नांदेडमध्ये तीनशे ते चारशे इथं बादलगावकर बसलेले आहेत, त्यांना आकडा माहित आहे, पण मला म्हणतो की तीनशेच्या वरच एक त्या बुद्धिस्ट वकील आहे. निराशा केली समाजाची. बाबासाहेब आंबेडकर दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगितली, ती गोष्ट अशी आहे की जेव्हा एखादा आमचा अधिकारी बनतो, उच्चवर्णीय लोक त्याचे पाय पडतात. आमचा एक अधिकारी श्रीमंत जरी झाला त्याचं पाय कोणी पडत नाही.
आता मी बऱ्याच वेळा पाहतो, इथं आलं तर गायकवाड साहेबाचे पाय धरणारे लोक आहेत, ते किती श्रीमंत आहेत ते तुम्हाला माहित आहे. पण त्यांचा जो अधिकार आहे, त्याचा बोलण्याची, चालण्याची, वागण्याची आणि समोरच्याची अप्रोच होण्याची जी ताकद आहे, ती ताकद ही वेगळीच आहे. म्हणून आमचा जो कर्मचारी वर्ग तो वास्तविक पाहता त्या समाजापासून दूर गेलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरचं स्वप्न इथं साकार होऊ शकलं नाही. बाबा महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुलेला जेव्हा लग्नाच्या वरातीतून हाकलून दिलं, ते बापाकडे गेले. बाप म्हणाले, तू कशाला गेला त्या बामणाच्या लग्नाच्या वरातीतून, तुला हाकलून दिलं, तुला जोड्यानं मारायला पाहिजे होते. बाबा शाहू महात्मा ज्योतिबा फुले, बाबा हे तुमच्या पिढीनं सहन केलं पण माझ्या पिढीने हे सहन करणार नाही, म्हणून अठराशे अठ्ठेचाळीसला त्यांनी आंदोलन उभं केलं. कोणतं आंदोलन? ते आंदोलन उभं केलं ब्राह्मण ब्राह्मण आणि ब्राह्मणत्व, ब्राह्मण अमानवता विरुद्ध मानव मानवता, हे आंदोलन त्यांनी उभं केलं. पहिल्यांदा शाळा काढली त्यांनी अस्पृश्य लोकांची. आता काही गोष्टी घडत आहेत तिथं तुम्हाला पाहतो की पहिलं एक एक कोणातरी लेख लिहिलं, मला माहित नाही की सावित्रीबाई फुलेंच्या अगोदर आठ शिक्षा होऊन गेले. अरे ते आठ शिक्षा झाले तर बामणाच्या पोरीला शिकले, पोराला शिकले, पण ही जी सावित्रीबाई आहे, ज्या समाजाला विटाळ होत होता समाजाचा, स्पर्श समाज आहे, त्या समाजाची मुली, धनगरांची मुली, ब्राह्मणाच्या मुली ही विषमता नष्ट करण्यासाठी एकत्र त्यांनी आणलं. ती पहिली शिक्षिका. बऱ्याच गोष्टी महात्मा फुलेंनी केली, तीच गोष्ट शाहू महाराजांनी केली. शाहू महाराज आता लोक काय शिवाजीला मानतात पण शाहूला मानत नाही, कारण शिवाजी महाराज ब्राह्मण व्यवस्थेच्या विरोधामध्ये कधीच तलवार उपसली नाही, लढाई केल्या त्यांनी. अफजल खानाची लढाई, शिवाजीची जेव्हा औरंगजेबाची शिवाजी लढाई जेव्हा होती त्यावेळेस, तर हे हे लढाई सत्तेसाठी लढाई आहे, व्यवस्थेच्या विरोधात नाही. आणि जेव्हा शाहू महाराज वाचले जाते तेव्हा इथं सत्तेच्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जी व्यवस्था विषमतेवर आधारित असलेली व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला उद्ध्वस्त करण्यासाठी शाहू महाराजांनी आपल्या राज्याचा वापर केलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी परंपरा आहे अठराशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत या शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना बळ मिळालं आणि भारतीय संविधानाची निर्मिती झाली असं मला वाटते. ही सातत्य मिळालं त्या मुवमेंटला. बाबासाहेब आंबेडकरांचे चार टप्पे होते. एक होता बाबासाहेब आंबेडकरचा पहिला जो टप्पा होता सामाजिक होता, त्या आधारावर त्यांनी त्यांनी काळाराम मंदिराचा प्रवेश सत्याग्रह केला, चौदार तळ्याचा सत्याग्रह केला बाबासाहेब आंबेडकरांनी या विरोधामध्ये. त्यांना अराजकीय मुळे बाबासाहेब आंबेडकरांना मजबूत करायची होती. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीस पर्यंत, मी जास्त खोलवर जात नाही पण काही गोष्टी मी सांगतो, कारण मी पहिल्यांदाच माफी मागितली तुमची प्रस्तावनेशिवाय मला कधी जमलेलं नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांनी तीस बत्तीस एकतीसच्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी कम्युनल अवॉर्ड सगळ्यांनी वाचलेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर बावन्न आणि चौपन्नला जे पडले ते पुणे करार आहे.
पुणे कराराचा परिणाम म्हणून बाबासाहेब आंबेडकर पडले. मग बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरची मुवमेंट जी होती ती माइल्ड मुवमेंट होती. पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरची वाईल्ड मुवमेंट झाली. ही मुवमेंट अति अति क्रांतिकारक मुवमेंट झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली पस्तीस लाख. हा कालखंड जर तुम्ही पाहिला तर कम्युनल अवॉर्डच्या विरोधामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी अमरण उपोषण केलं, एक मत हिसकावून घेतलं ते, आणि बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेब आंबेडकरांनी पस्तीसला घोषणा केली. हा बहुजनांचा पक्ष बनला. पण क्रिप्स योजना जी आहे ती योजना मात्र बाबासाहेब आंबेडकरांना त्या शेड्यूल कास्टमध्ये मर्यादित केली. असा ठराव पास झाला, शेड्यूल कास्टचा उमेदवार, शेड्यूल कास्टचा मतदार आणि यांनीच मतदान केलं पाहिजे. एकशे अठ्ठ्याहत्तर अठ्याहत्तर पैकी पुणे कराराच्या कम्युनल अवॉर्ड प्रमाणे एक अठ्याहत्तर आम्हाला जागे मिळाले. पण कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर होऊन महात्मा गांधी ते हिसकावून गेलं एकशे शेहेचाळीस. हे गौडबंगाल आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीमध्ये जाऊ नये, संघर्ष स्ट्रगल त्याला म्हणतो आपण, संघर्ष ज्याला म्हणतो, ते संघर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी केला. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा जयसूर खुमला मतदारसंघातून उभा टाकले आणि तिथून निवडून आले बाबासाहेब आंबेडकर, आणि निवडून आल्याच्यानंतर पाकिस्तानाची फाळणी झाली आणि फाळणीमध्ये असं ठरलं की जिथं पन्नास टक्केच्या वर मुसलमान आहेत तो जिल्हा पाकिस्तानला देण्यात यावा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मतदारसंघातून उभा टाकले होते अठ्ठेचाळीस टक्के मुसलमान होते, बाकी सगळे नमोशूद्र होते, हिंदू होते बाकीचे, तरी तो जिल्हा पाकिस्तानला देण्यात आलं. जर जोगेंद्रनाथ मंडल पाकिस्तानामध्ये गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते राजीनामा देऊन भारतात आले. भारतामध्ये थांबले नाहीत, बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला गेले. काही लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांना निवडून देण्यामध्ये, घटना समितीमध्ये घेण्यामध्ये काँग्रेस आणि नेहरूचा हात आहे. तर माझ्या वाटणं तरी तसं नाही आहे. पण एक गोष्ट प्रामुख्याने मी सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा इंग्लंडला जे गेले आणि बाबासाहेबांनी सांगितलं की माझा समाज हा भारतामध्ये आहे, पाकिस्तानात जाऊन मी काय करू. त्यांनी चर्चिल त्या राजाला बोललं आणि तिथल्या लोकांनी, तिथल्या राजांनी या पंडित नेहरूला सांगितलं, जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरला घटना समितीमध्ये तुम्ही घेणार नाही तोपर्यंत भारत स्वतंत्र झाल्याचं आम्ही डिक्लेअर करत नाही. नऊ जुलैला बॅरिस्टर जे केला राजीनामा करून बाबासाहेब आंबेडकरला निवडून घेतलं आणि दहा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला आणि बाबासाहेब आंबेडकरांना घटना समिती भारत स्वतंत्र झाल्याची पंधरा ऑगस्ट तारीख डिक्लेअर केली. हे वास्तव सत्य आहे. ज्या मतदारसंघातून बाबासाहेब आंबेडकरला निवडून दिलं तो मतदारसंघ पाकिस्तानामध्ये गेला, पाकिस्तानने त्याचा छळ केला आणि तिथले लोक महाराज हापी भेटावर आहेत, महाराज हापी. अजूनही त्याला पाकि पाकिस्तानाचं प्रतिनिधित्व नाही ना भारताचं प्रतिनिधित्व नाही अजूनही. ते बाबासाहेब आंबेडकरला निवडून कसं दिली म्हणून आपण त्याचा बदला घेणार आहे की नाही याचा गांभीर्याने विचार या ठिकाणी केला पाहिजे. दुसरी शेवटची मी गोष्ट सांगतो, इथं मुवमेंट आहे, बाबासाहेब आंबेडकरची मुवमेंट फेल्युअर झाली असं म्हणतात. आता गायकवाड साहेब बोलले, अहो एकेकाळी असं होतं की आम्ही काँग्रेसला सुद्धा मतदान करत नव्हतो की बीजेपी सेनेला सोडून द्या, पण आज आम्ही सरेंडर का झालो? आम्हाला गॅरंटी नाही की आमचा माणूस आमच्या मतावर निवडून येऊ शकतो. मग राजा व्हायचा आपल्याला, राजा व्हायचं आहे. मग राजा होणं, आमदार खासदार होणं यापेक्षा आंबेडकरीवादी होणं हे मी श्रेष्ठ समजतो. आमदार खासदार होणं मोठी बाब नाही, तर आता कसा झाला पाहिजे, दलित शोषित पीडित जो समाज आहे तो समाज हा संघटित झाला पाहिजे. अरे बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जी क्रांती करण्याची जी भूमिका उठवली ती भूमिका अशी होती, बाबासाहेब आंबेडकरांना जाती नष्ट करायच्या होत्या, म्हणून बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय हे वर्गीकरण केलेलं आहे. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयासाठी तीनशे चाळीस आणि तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस कलम बाबासाहेबांनी दिलं. आणि आम्ही जेव्हा S C S T O B C म्हणून हा सुशिक्षित वर्ग म्हणून जेव्हा आम्ही एकत्र राहू, आमच्याशिवाय मुख्यमंत्री, आमच्याशिवाय पंतप्रधान दुसरा कोणीच होऊ शकत नाही. पण यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? आपल्यासाठी यासाठी आपल्याला तीन गोष्टी कराव्या लागणार. एक गोष्ट, चमच्याचा मुकाबला करावा लागणार आपल्याला. चमच्याचा मुकाबला आम्हाला करावा लागणार आहे आणि चमच्याच्या मुकाबल्यातून नष्ट चमच्याना करावं लागणार आहे, तरच ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट आहे म्हणजे योग्यता प्रत्येक माणसामध्ये निर्माण करून आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट पुढे न्यावं लागणार आहे. की मित्र हो, की बाबासाहेब आंबेडकर गेल्याच्या नंतर सत्तावन्नच्या नंतर हे जे आमचे काही बाबासाहेब आंबेडकरांचे लेफ्ट राईट लोक होते त्यांच्यामध्ये एवढी ताकद होती की काँग्रेसचा मुकाबला करू शकले असते. मग बॅरिस्टर तुमचे आर डी भंडारे असतील, विशे कांबळे असतील, दादा रुपवते असतील, हे ताकद होती त्यांच्यामध्ये, परंतु ही सरेंडर झाली काँग्रेसकडे. आणि सरेंडर झाल्यामुळे तेव्हापासून याला चॅलेंज म्हणून दलित पॅंथरची निर्मिती झाली असं मला वाटते. या लोकांना चॅलेंज म्हणून दलित पॅंथरची निर्मिती झाली असं मला वाटते या ठिकाणी. म्हणून दलित पॅंथर जेव्हा अधिवेशन आम्ही नाशिकला घेतलं होतं त्या त्यावेळेस जर आम राजा झाली राजकीय पार्टी जर निर्माण केली असती, बाळासाहेबचा जन्म झाला नसता. म्हणून मित्र हो, अराजकीय मुळे मजबूत करून बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटला प्रामाणिकपणे राबविणारा संच निर्माण करू. काय क्वालिटी नाही आमच्यामध्ये, सगळ्याच क्वालिटी आहे. या बीजेपीला चॅलेंज करण्याची ताकद फक्त आंबेडकरवाद्यामध्ये आहे. घाबरतात आंबेडकरवाद्यांना ते, आपण आंबेडकरवादी बनू एवढीच अपेक्षा करतो. प्रस्तावित थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद मोरे सर. चष्मा सर.